विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर विसंगतपदओळखणे अक्षरे आपली जी चाचणी होती, चाचणी क्रमांक 13, त्यातील प्रश्न क्रमांक तिसरा आहे. पहिला अक्षर समूह आहे PQO, दुसरा अक्षर समूह आहे VWU, तिसरा अक्षर समूह आहे AZY आणि चौथा अक्षर समूह आहे TUS. या अक्षर समूहातील वेगळा अक्षर समूह आपल्याला शोधायचा आहे. म्हणजे चारपैकी तीन अक्षर समूह निश्चितपणे एक तर्क, एक नियम फॉलो करतायत, पैकी एक तो नियम फॉलो करत नाही. जो नियम न पाळणार आहे तो आपल्याला शोधायचा आहे. त्यासाठी आपल्याला नेहमीच्या पद्धतीची ABCD इथं मदत घ्यावी लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण दिलेल्या अक्षर समूहाचं क्रम जर लिहून काढले तर आपल्याला वेगळा अक्षरसमूह मिळेल. पीचा क्रम आपल्याकडे आहे 16, तो आपण लिहिला. क्यूचा क्रम आहे आपल्याकडे 17 आणि ओचा क्रम आहे आपल्याकडं 15. 16, 17, पहिल्यापासून दुसऱ्याकडं एक न वाढले आणि दुसऱ्याकडून तिसऱ्याकडं दोन न कमी झाले. एक ने वाढ म्हणजे अधिक एक आणि दुसरं पद दोन न कमी झाले म्हणजे वजा दोन. आपण आता इथं बघूया. व्हीचा क्रम आपल्याकडे आहे 22, डब्ल्यूचा क्रम आपल्याकडे आहे 23 आणि यूचा क्रम आहे आपल्याकडे 21. दोन न, सॉरी, एक न वाढले, अधिक एक आणि इथं वजा दोन झाले, म्हणजे दोन न कमी झाले. किंवा आपण दुसऱ्या भाषेत असं म्हणू शकतो, PQ सलग अक्षर आले ती या पहिल्या अक्षराच्या उजव्या बाजूचं आणि डाव्या बाजूचं अक्षर त्या गटात आले. इथं पण तसं झालंय, व्हीच्या उजव्या बाजूचं आणि डाव्या बाजूचं अक्षर आलंय. आपण आता तिसरा गट बघूया. एचा नंबर 1, झेडचा नंबर 26 किंवा तो एक असतो आणि वायचा नंबर 25 किंवा 2. आता या अक्षर समूहाकडे आपण जाऊया. टीचा नंबर जो आहे तो आहे 20, यूचा नंबर आहे 21 आणि एसचा नंबर आहे 19. इथं अधिक एक झाले आणि इथं अधिक दोन झाले. इथं अधिक एक व अधिक दोनचा क्रम होता, सॉरी, अधिक एक वजा दोनचा क्रम होता. इथंही अधिक एक वजा दोनचा क्रम आहे. इथंही अधिक एक, 21 मधनं दोन केल्यानंतर 19 येतं. अधिक एक आणि वजा दोनचा क्रम आहे. इथं मात्र अधिक एक अधिक एकचा क्रम आहे. त्यामुळे गटात न बसणारा अक्षर समूह इथं AZY हा आहे. ए पासून सलग अक्षरांचा क्रम आहे हा, पण बाकीचे क्रम बघा कसे आहेत. PQ माघारी ओकडे गेले, इथं VW माघारी उकडं आले, पण इथं मात्र ही सलग अक्षर आहेत. TUचं पण तसंच आहे, टी पुढे गेले आणि पुन्हा माघारी एसकडे आले, परंतु हे मात्र सलग गेलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी गटात न बसणारा क्रम हा AZY पर्याय क्रमांक 3 हा आहे.